नमस्कार मित्रांनो, आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आत्ता जिथं मी कापूस लावला आहे त्या कापसाच्या वावरामध्ये ही आहे 4 फुटी सरी, ज्याच्यामध्ये मी कापूस लावलेला आहे. प्रत्येक सरीचं अंतर या इथून तर तिथपर्यंत 4 फूट असं आहे आणि उभं इथपर्यंत तिथपर्यंत ऊस आहे तिथपर्यंत ती सरी आहे. आणि इकडल्या आम्ही पूर्व बाजूकडून कापूस लावलेला आहे. कापूस हा 7667 नंबरचा जात आहे ना कापसाची, त्याचं मी कंपनी विसरलो, पण ते कंपनीचा मी फोटो वगैरे असला ना माझ्याकडं तिथं इथं टाकेल. आणि त्याच्यानंतर एक फवारा मारला होता, तो फवारा पण मी त्या फोटोमध्ये टाकेल. कापसाची कापूस आम्ही साधारणतः 10 जूनच्या आसपास लावला होता. त्याच्यानंतर 4 दिवसांनी पाऊस आला आणि आत्ता 2 दिवसापूर्वी भरपूर असा पाऊस झाला आणि पूर्णपणे कापूस हा पाण्यावरतीच उगवलेला आहे. तुम्ही हा आता थोडाफार उगवायला लागलेला आहे. आणि याच्या आधी कापूस करायच्या आधी ह्या वावरामध्ये गहू होता. गहू मार्चमध्ये काढला. मार्चमध्ये मी नांगरून 2 महिने वावर तसंच ठेवलं. त्याच्यानंतर मी परत नांगरलं होतं, मग रोटा मारला, पाऊस झाला. पाऊस नंतर काकऱ्या वगैरे मारल्या, नंतर हा 4 फुटी सरी पाडली, ती 2-4 दिवस तशीच ठेवली. त्याच्यानंतर कापूस लावला. कापसानंतर कोरडा जे मारायचं होतं औषध, त्याचं काय नाव होतं ते विसरलं मी, पण ते पण मारलं आणि कापूस लावला. आधी कापूस लावला मग ते औषध मारले. अशी माहिती तुम्हाला मी कापूस दाखवतो. कापूस हा पूर्णपणे पावसावर उगायला लागलेला आहे. तुम्हाला मी कापूस वगैरे दाखवतो. तर हे पाहू शकता मित्रांनो, कापूस हा लागलेला आहे आणि इतकं हे कापूस ते कापूस एवढं अंतर आहे. शक्यतो काही काही ठिकाणी कमी, तुम्ही हे पाहू शकता. म्हणजे 1 आणि 2 ईत, छोट्या छोट्या 2 इतीवर हा कापूस आहे. आणि हा 2 ते 3 दिवसात म्हणजे पाणी भेटल्यावर उगायला लागलेला आहे. बऱ्यापैकी काही काही ठिकाणी नाही उगला, काही काही ठिकाणी उगला आहे, असं आहे. अशी आपली साधारणतः आपली कापसाची अशी लागवड आपण केलेली. साधारणतः मी 1 एकर हा कापूस लावलेला आहे. आणि तुम्हाला पुढील काय काय अपडेट्स होते, काय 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 नाही मी त्या देत राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माहिती करता मला फॉलो पण करून सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.